तंत्राचं जे अर्थशास्त्र आहे किंवा विविध पिकांचा जो आपला अभ्यास आहे या अर्थशास्त्राचा, तो तुम्ही इथे मार्गदर्शन करावे ही विनंती सर.
नमस्कार सर्वांना. अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण गेले जवळपास अर्धा पाऊण तास हे शून्य मशागत तंत्राचं शास्त्र काय आहे आणि तंत्रही काय आहे समजून घेतलेलं आहे. शेतकऱ्यांच्या पुढे ज्यावेळेला अशा प्रकारचा विषय आपण मांडतो, पहिला प्रश्न येतो की मी नांगरणी न करता शेती करू शकतो का? आणि हा साहजिक प्रश्न आहे. आपल्या माहिती करता किंवा आठवत असेल आपल्याला, एकोणीशे त्रेचाळीस साली ऐंशी वर्षापूर्वी जवळपास अमेरिकेमध्ये एका शास्त्रज्ञानं गदारोळ उठवून दिला, फॉल्कर म्हणून आहे, तर त्यांनी स्पष्ट म्हटलं की नांगराचा शोध लावलाच कशा करता. नांगर आला आणि शेतीची वाट लागायला सुरुवात झाली, अशा प्रकारे वक्तव्य ऐंशी वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये केलं गेलं होतं. आणि तेव्हापासून अनेक देशामध्ये यावर चर्चा, वादविवाद सुरू झाले आणि आज बहुतांशी त्या प्र-, प्रदेशामध्ये, ब्राझील, उरुग्वे, अर्जेंटिना या प्रदेशामध्ये नांगरणी शिवाय शेती करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार सुरू झालेला आहे. जेव्हा आपण अशा प्रकारचा विचार करतो शेतकऱ्यांसमोर बोलताना, त्यावेळेला तो पहिला प्रश्न जो आहे की नांगरणी नाही तर मी शेती करू शकत नाही. पण आता आपण ज्या दोन महान शेतकरी शास्त्रज्ञांचं म्हणणं ऐकलं की ज्यांनी गेले दहा ते पंधरा वर्षापासून या विषयाला वाहून घेतलेला आहे आणि आपल्याच मातीमध्ये, आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रदेशामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पिकावर प्रयोग करून पाहिल्यावर ही खात्री झालेली आहे आता जिथे ऊस किंवा भात नांगरणी किंवा चिखलणीशिवाय होऊ शकतात पिकं, तिथे बाकीची पिकं सहजपणे होऊ शकतील असा विश्वास त्यामध्ये येऊ शकतो आणि सिद्ध झालेला आहे. आणि म्हणून आपण या शास्त्राचा तंत्राचा अभ्यास केल्यावर हे शेतकऱ्यांना किती फायदेशीर होऊ शकतं याबद्दल थोडंसं विवेचन करूया. आता फायदेशीर होण्यामधला महत्वाचा पहिलाच टप्पा जो आहे तो म्हणजे मुळातच सध्याच्या वर्षभरामधला, मागच्या पाच वर्षामधला किंवा दहा वर्षामधला अनुभव घेतला तर शेतीचा खर्च जो आहे तो प्रचंड वाढत चाललेला आहे. शेतकऱ्यासाठी पहिला मुद्दा तो आहे की माझ्या शेतीतला खर्च कमी होण्यासारखा काही आहे का? यात शंभर टक्के आहे. जेव्हा आपण मशागत शून्यावर आणतो ठीक आहे, काही जण म्हणते मशागत कमी करू आम्ही, मशागत आम्ही करतच नाही, असं काही उदाहरणं सांगतात. आम्ही ज्यावेळेस शून्य मशागत करायला सांगतो तेव्हा माझ्यापुढे दोन उदाहरणं लोक बोलतात. आम्ही सोयाबीन काढलं आणि त्याच वाफ्यावर आम्ही हरभरा टोकला, झाले शून्य मशागत आमची. माझा पुढचा प्रश्न असतो, हरभरा काढल्यानंतर पुढे काय केलं? आम्ही उन्हाळी नांगरणी केली. आम्ही उन्हाळी नांगरणी आम्हाला करणं गरजेचं आहे, म्हणजे मना नांगरणी केली आपण, ही मशागत शून्य मशागत नव्हे. दुसरं उदाहरण येतं डोळ्यापुढं, अहो पंजाब हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शून्य मशागत होती आहे. म्हणजे कशी होती हो? तर ते अगोदर भात घेतात खरीपमध्ये आणि ते भात कापून काढल्यावर हॅपीसीडर नावाच्या यंत्रानं त्याच शेतामध्ये गव्हाची पेरणी करतात. म्हणजे घ शेत नांगरलं नाही, कुळवलं नाही, काही केलं नाही, झाली शून्य मशागत. मग पुन्हा पुढचा प्रश्न माझा असतो की गहू काढल्यावर काय करतात? अहो शेत नांगरतात ते. मग कशा झाली शून्य मशागत ही? शून्य मशागतीचा अर्थ असा आहे, जसं सुरुवातीला सांगितलं दादांनी, परमनंट बेड, कायमस्वरूपी गादी वाफ्यावर शेती म्हणजे शून्य मशागत, ज्याकडे आपली सुरुवात झालेली आहे. फार चांगली उदाहरणं आपल्या पुढे आहेत. दादांची उदाहरणं आता आपण कोकणामधली पाहिली, गडचिरोलीमधली किंवा उपविदर्भातली पाहिली असतील, मावळातली पाहिली आहेत आपण. पुणे जिल्ह्यामधल्या मावळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोक आता शून्य मशागतीवर भात शेती करताय, एस आर टीवर भात शेती करतायत. पण ही उदाहरणं आपण कापूस, सोयाबीन, तूर हे जे आपल्या राज्यातली प्रमुख पिकं आहेत, राज्याची प्रमुख पिकं आहे, राज्याचा निम्मा क्षेत्र आपल्या कापूस आणि सोयाबीन खाली आहे. हा मराठवाडा आणि विदर्भ जो आज सध्या POCRA प्रकल्पाचा भाग आहे म्हणून मी तो बोलतो आहे असं नव्हे, तर ह्या प्रदेशामध्ये मराठवाडा विदर्भामध्ये आपण कापूस या पिकामध्ये शून्य मशागत केल्यावर आपण पाहताय फोटोमध्ये त्या ठिकाणी ती मुळं जी आहेत कापसाची, नंतरच्या त्या मका पिकाची, ही कशा प्रकारे कुजलेली आहेत पहा आपण. जेथे मशागत न करता त्या वाफ्यावर ही पिकं नंतर काढताना, आता खाली जेव्हा झेंडू दिसतोय, झेंडू, हा झेंडू लावलेला आहे, कापूस काढल्यावर आलेला आहे. इथे मका काढलेला आहे, झेंडू लावलेला आहे. म्हणजे मका आणि कापूस सगळ्या पिकाची मुळं आपल्याला दिसतील कुजताना, आणि झेंडू पीक आपण दुसरं घेतलेलं आहे. हे औरंगाबादमध्ये हा पहिला प्रयोग आपला कन्नड तालुक्यातील टापरगाव गावामध्ये अतुल रावसाहेब मोहिते शेतकऱ्याने केला. हे रावसाहेब मोहिते दिसत आहेत आणि शेजारी आपले पोकराचे समन्वयक आहेत सुरेश बेडावळ. यांच्या मेहनतीनं आपण मराठवाड्यामध्ये एस आर टी शून्य मशागत तंत्रावर कापसाच्या पीक पद्धतीमध्ये आपण सहा पिकं घेतली. हे आता दिसतं हे पीक हे सहावं पीक आहे, बाजरीचं पीक, जे आत्ताच्या उन्हाळ्यात काढलेलं पीक आहे.
याच्या अगोदर तीन पिकं मी तुम्हाला सांगितली. एकोणीसचा खरीप कापूस, वीसचा खरीप कापूस, एकवीसचा खरीप कापूस, वीस एकोणीसचा रब्बी झेंडू, वीसचा रब्बी मका आणि एकवीसचा रब्बी म्हणजे उन्हाळी हा आपला बाजरी. सहा पिकं घेतली गेलेली आहेत. आता सांगा या माणसाचं रावसाहेब मोहिते यांचं शास्त्र काय आहे, अर्थशास्त्र काय असेल? साधारणपणे आम्ही एक सरासरी अभ्यास केला सर्व ह्या पिकांचा, मुख्य पिकांचा, तर कापसाचा एकरी खर्च आपला साधारणपणे एकरी पंधरा ते सोळा हजार रुपये येतो, असा एक ॲव्हरेज अभ्यास आपला आहे. सोयाबीनचा साधारणपणे अकरा ते बारा हजार रुपये खर्च येतो आहे. तुरीचा खर्च साधारणपणे आठ ते आठ हजार नऊ हजार रुपये येतो आहे. हरभरा देखील साधारणपणे सात आठ हजार रुपये खर्च येतो आहे एकरी. याच्यामध्ये मशागतीचा खर्च किती असेल, मजुरी आणि मशागतीचा खर्च, तर तो साधारणपणे कापसामध्ये प्रमाण म्हणजे सतरा ज्यावेळा आपण हजार म्हणतो त्यापैकी सात हजार रुपये हे कापसाचं मजुरीचं प्रमाण पडत आहे, म्हणजे मशागतीचा खर्च प्रमाण पडत आहे. म्हणजे पूर्व मशागतीमध्ये नांगर, वखर, तुमचं कोळवणी आलं, कोळपणी आली मधल्या काळामधली, हे सगळ्या प्रकारचा खर्च विचार केला आपण तो तेवढा पडतो आहे. म्हणजे इतका खर्च या ठिकाणी प्रत्येक पिकामध्ये, सोयाबीनला चार साडेचार हजार रुपये खर्च मशागतीवरचा येतो आहे एकरी. हे ॲव्हरेज खर्च बघितला. मग आता ह्या रावसाहेब मोहितेच्या या तिन्ही पिकामध्ये आपण जर विचार केला तर प्रत्येक वर्षी त्यांचा हा मशागतीचा खर्च शून्यावर आलेला आहे. साहजिकच आहे की नांगर आत गेला नाही, कोळवात गेला नाही, कोळप केलेला नाही म्हणल्यावर मशागत खर्च संपला या ठिकाणी. आता खर्च हा शून्यावर आणला आपण मशागतीचा, फक्त या ठिकाणी आपला मजूर कुठे लागला? दादांनी सुरुवातीला सांगितलं टोकन महत्वाचे, तत्व तीन. या शून्य वर्षामध्ये तीन गोष्टीचं तत्व आपण पाळायचं आहे, म्हणजे गादी वापर टोकन करून पिकायला लागवड करणे, तणनाशकाचा वापर करून तणाचा नायनाट करणे आणि पिकाची कापणी करून पिकाची काढणी करणे. कापणीद्वारे काढणी करणे, मुळासकट पीक उपटायचं नाही, हे सगळ्यात महत्वाचं तिसरं तत्व आहे. त्यामुळे गादी वापर टोकन, तणनाशकाचा वापर, तणाचा नायनाट आणि कापणीच्या द्वारे काढणी करणे, या ठिकाणी तिन्ही ह्या कामांना लागणारा जो काय मजूर आहे हा मजूर, आणि मगा मी म्हटलेले वाचलेला मजूर, वाचलेला डिझेल, वाचलेला ट्रॅक्टरचं भाडं, बैलाचं भाडं, या सगळ्या गोष्टी विचार केला तर लागणारा मजूर हा अत्यंत कमी आहे. त्यामुळे आपणास आर्थिक दृष्टिकोनातून ही शेती चांगली परवडते, चांगल्या पद्धतीने परवडते. जर परवडत नसती तर मला सांगा, ज्या ज्या लोकांनी शून्य मास सुरू केली आहे त्या लोकांनी मध्ये सोडली असती. म्हणजे दहा वर्षापासून प्रतापदा करता आहेत, अर्धा वर्षापासून स्वतः दादा करतायत, आणि आता त्याच्यापासून सात ते आठ वर्षापासून शेती करणारे अनेक शेतकरी आपल्याकडे आहेत. आणि मी जे उदाहरण तुम्हाला दिलं आता हे तीन वर्ष झालेली आहेत औरंगाबादमध्ये.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तीन वर्षापासून ते सात वर्षापर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांनी एकदा का शून्य मशागत सुरू केलेली आहे, त्यांनी पुन्हा नांगर घातलेला नाही. मग अर्थशास्त्रामध्ये फार महत्वाचा टप्पा आपण ओलांडतो गाठतो, तो म्हणजे शेतीतला खर्च आपण निम्म्याहूनही कमी आणतोय. हा पहिला आर्थिक फायदा, सरळ आर्थिक फायदा. दुसरा आहे तर आर्थिक फायदा यामध्ये काय आहे? फार महत्वाचा आर्थिक फायदा यामध्ये आहे. दरवर्षी नांगरटीमुळे आणि मशागतीमुळे त्यानंतर पडणाऱ्या पावसाने आपल्या जमिनीचा वरचा थर वाहून जातो. दरवर्षी आपल्या जमिनीत धूप होते. किती टन हे गणित वेगवेगळे आहेत, मातीप्रमाणे गणित वेगळे बदलतात. जी काही माती आप वाहून जाते आहे ती माती या शून्य मशागतीमध्ये तिथेच राहते, एकही कण वाहून जात नाही. फक्त अपवाद काय, अतिवृष्टी, पूर ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढं काही चालणार नाही आपल्या निसर्गापुढे आपल्याला. परंतु नॉर्मली ज्यावेळेला पाऊस पडतो, जो काय असेल तो तीनशे चारशे मिली पासून ते हजार बाराशे मिली पर्यंत, तर तो पाऊस जमिनीमध्ये जिरण्याची आणि मुरण्याची शक्ती तयार होते. आणि म्हणून शून्य मशागतीमध्ये माती न वाहून गेल्यामुळे होणारा फायदा हा आर्थिक दृष्टिकोनातून प्रचंड मोठा आहे. तिसरा आर्थिक फायदा कुठे येतोय? तिसरा आर्थिक फायदा म्हणजे दोन प्रकारचे खर्च आपले आणखी वाचतायत. रासायनिक खताचा खर्च आपला वीस ते चाळीस टक्क्यापर्यंत कमी होतो आहे. हा आता आमचा अनुभव या गेल्या काही वर्षातला अभ्यासाचा. रासायनिक खताचा खर्च आपण वीस चाळीस टक्के कमी करतो, कारण मग आज सुरुवातीला सांगितलं आपल्याला चिपळूणकर दादांनी की सेंद्रिय कर्ब वाढतो. कर्ब वाढला की साहजिकच आहे, सेंद्रिय कर्ब वाढणं म्हणजे ते जमिनीमधून येणारं पीक हे उत्कृष्टपणे आणि आरोग्यदायी निरोगी पीक येणं आणि त्याच्यामधून येणारं जे काही उत्पादन आहे फायनली, कणसं असतील, दाणे असतील, शेंगा असतील, याचा उत्कृष्टपणे ती पिकं चोपा पोचली जातात. आणि म्हणून रासायनिक खताचा वापर या ठिकाणी कमी करतो, कमी होतो आपला वर्षानुवर्ष, हळूहळू कमी होतो तो, पहिल्या वर्षी कमी होत नाही पण हळूहळू कमी होतो. आणि दुसरा खर्च कमी होतो कीटनाशकाचा, कारण या सर्व पिकामध्ये आपल्याला सेंद्रिय पदार्थाचं सेवन केल्यामुळे, पोषण केल्यामुळे ही पिकं काटक बनतात आणि काटक बनल्यामुळे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. जसं की या ठिकाणी सुगर्णबागेमध्ये आपण गेले पाच ते सहा वर्षांनी कोणतं कीटनाशक आणल्याचं आठवत नाही त्यांना. तशा प्रकारे सर्व शेतकऱ्यांकडे ही परिस्थिती आता आहे. जे उदाहरण कापसामध्ये आम्ही पाहिलं गेल्या नोव्हेंबर एकोणीस मध्ये ज्या वेळेला प्रचंड पाऊस झाला होता, बोंडसड झाली होती सर्व शेतामध्ये आणि ह्या शून्य मशागतीच्या कापसाच्या शेतामध्ये बोंडसड झालेली नव्हती, म्हणजे काही रोगाचा प्रादुर्भाव झालेला नव्हता. अशा प्रकारे आपल्याला रोग किडीचा नियंत्रण करण्याकरता कीटनाशकाचा खर्च कमी होतो. म्हणजे आर्थिक फायदा हा आणखी तिसरा तुम्हाला होता सांगितला मी की रासायनिक कीटनाशक किंवा खतं यावरचा खर्च आपला कमी होतो आहे.
हे झाले खर्च कमी करण्याचे फायदे, धूप कमी धूप कमी झाल्यामुळे माती वाचण्याचे फायदे. आणखी फायदा काय होऊ शकतो? उत्पादनाचा दर्जा वाढतो आहे. अजून आपण मार्केटमध्ये या पद्धतीचा विचार केलेला नाहीये. जर आपण विचार केला असता, हा केला शकता पुढच्या भागामध्ये आपण करू की हळूहळू आपण करू त्यामध्ये, की हे उत्पादनाला दर्जा सुधारल्यामुळे चांगला दर मिळू शकतो आपल्याला, आणि हा एक मोठा फायदा भविष्य काळामध्ये होऊ शकतो. आणि भविष्यातला आणखी एक मोठा फायदा आता सांगून देतो आहे, त्याला वेळ लागतोय परंतु होणार आहे, तो म्हणजे शून्य मशागत करणारे सर्व शेतकरी हे आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये स्वतःच एक पत निर्माण करणारे शेतकरी आहेत. ते म्हणजे कार्बन मार्केटमध्ये यांची जागा पक्की आहे. कार्बन मार्केट हे सध्या जगभरामध्ये पसरलेलं आणि आवश्यक असणारं मार्केट आहे. अनेक प्रकारचे उद्योग, कारखानदारी, मोठ्या मोठ्या कंपन्या हे कार्बन क्रेडिट विकत घेतात. कार्बन क्रेडिट देणारा कोण आहे? देणारे आज दोन महत्वाचे घटक कार्बन क्रेडिट देतात. एक म्हणजे जंगल आणि दुसरा म्हणजे समृद्धी शेती करणारा, शून्य शेती करणारा शेतकरी. शून्य मशागत करणारा शेतकरी आणि जंगल हे दोन गोष्टी आपला कार्बन क्रेडिट विकत देतात, घेत देऊ शकतात. आणि म्हणून दोघांकडून घेत असेल तर आपला मशागत न करणारा शेतकरी हा आपल्या यादीमध्ये येऊन त्याचं मार्केटमधलं मूल्य वाढतं आहे. आणि मग अशा प्रकारचे कार्बन क्रेडिट विकत घेणाऱ्या कंपन्या आज हे शोधतायत की असे शेतकरी कोण आहेत की जे आम्हाला कार्बन क्रेडिट विकत देऊ शकतात. म्हणजे आपलं बाजारातलं एक सन्मानपूर्वक स्थान निर्माण करण्याची ताकद या तंत्रामध्ये आहे आणि हा आर्थिक फायदा फार प्रचंड मोठा आहे आणि तो शाश्वत आहे. त्यामुळे शाश्वत फायद्यानं जर आपल्याला एखादी गोष्ट करता येत असेल आणि ती कमी कष्टामध्ये, आता मी कष्टावर येतो आहे, आपणास या ठिकाणी शेतकरी म्हणजे कष्ट येणारच, कष्ट केल्याशिवाय काही फळ मिळणार नाहीये, वाद नाही, पण आम्हाला काबाड कष्ट करायचे नाहीयेत. मशागत करणं शेती करणं म्हणजे काबाड कष्ट करणे आणि शून्य मशागत शेती करणं म्हणजे कष्टाने शेती करणे आहे. म्हणजे आपला काबाड कष्ट किंवा कमी करायचे आहेत, महिलांचे, पुरुषांचे, युवकांचे काबाड कष्ट शेतीमधले कमी करणे आणि आनंदाने शेती करण्या तंत्र म्हणजे शून्य मशागत तंत्र आहे. म्हणजे आपणास अशा प्रकारे आपला शेतीतला काबाड कष्ट कमी करता आले आणि खर्च वाचवता आला, उत्पादन चांगलं घेता आलं, उत्पादन कमी होत नाही, दर एकरी उत्पादन कमी होत नाही, वाढतं आहे. काही जणांना दावा असतो असा की सेंद्रिय शेती करायला घेतला आमचं उत्पादन कमी होतं पहिले दोन वर्ष तीन वर्ष, मग कसं करायचं आम्ही? इथे आम्ही ते म्हणत नाही, अनुभवाला येत नाही, ही सेंद्रिय शेती नव्हे.
हे शून्य मशागत तंत्र हे जे आहे संवर्धित शेती आहे, पुनरुज्जीव शेती आहे, शेतीचं पुनरुज्जीवन करतोय आपण. त्यामुळे या ठिकाणी उत्पादन कमी होत नाही. जमिनीची सुपीकता वाढवून उत्पादकता वाढवण्याचा हा उत्तम मार्ग आहे. त्यामुळे शेतीमधलं उत्पादन कमी होत नाही. म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून कुठेही आज आपला तोट्याची शेती ही नव्हे, ही फायद्याची शेती आहे हे आपण शेतकरी बांधवांना, भगिनींना समजावून सांगू शकतो, अनुभवू शकतो. मग तमाम आपण सर्व अधिक अधिकारी, कर्मचारी आणि सर्व ऐकणाऱ्यांना विनंती आहे की आपण स्वतःच्या शेतीपासून सुरुवात करावी. म्हणजे आपणास अनुभव येईल की मी शून्य मशागत केल्यावर मला काय फायदा होऊ शकतो. मशागत कमी करणे, मशागत हळूहळू संपवणे हे आपलं तत्व राहणार या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीने आपण शून्य मशागतीचा जर वापर केला, अवलंब केला तर पुढच्या काळामध्ये एक स्वाभिमानानं आणि कमी खर्चामध्ये, कमी ताणामध्ये, प्रचंड ताण हा शेतकरी आहे तो कमी ताण करून आनंदी शेती करतो आपण, करू शकतो आपण, हे आज सिद्ध झालेलं आहे. तरी आपण सर्वांनी याचा जरूर अवलंब करावा. यासाठी म्हणून जे जे हवं ते प्रशिक्षण शेतकरी बांधवांसाठी, कर्मचारी अधिकारी बांधवांसाठी ही सुविधा POCRA प्रकल्पांतर्गत उपलब्ध करून दिलेली आहे. राज्यामधल्या कुठल्याही कृषी सहाय्यकाला अथवा कृषी अधिकाऱ्याला याचं प्रशिक्षण हवं असेल तर त्यांनी त्यांच्या जॉईंट डायरेक्टर मार्फत आमच्याकडे प्रस्ताव पाठवावा. सर्वांचे ट्रेनिंग बॅच आम्ही सगुणाबाग येथे दोन दिवसीय चालू केलेले आहेत. पहिला विभाग पुणे विभागातल्या आम्ही पूर्ण केलेला आहे. अधिकारी ए ओ मंडळ कृषी अधिकाऱ्यापासून टी ओ पर्यंत इतर विभागात देखील हे उपलब्ध आहे. पोकराच्या बाहेर बोलतोय मी तुम्हाला, POCRA सर्वांना आपण दिलेलं ट्रेनिंग आहे. इतर कोणालाही ट्रेनिंगला येत असेल तर POCRA ऑफिसला संपर्क करा, आमची आपण बॅच तयार करू आणि प्रशिक्षण पूर्ण करू. दुसरा मार्ग अभ्यास दौरा. सर्वांना हे जे शेतकरी आहेत ज्यांनी शून्य केलेली आहे शून्य मशागत, यांचे पत्ते उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्या ठिकाणी आपण जाऊन स्वतः पाहावं, आपण आणि आपण शेतकऱ्यांना घेऊन जावं. Farmer to farmer extension is the best way of extension, म्हणून आपण या ठिकाणी सर्वांनी ते अभ्यासद्वारे करून घ्यावे. मग औरंगाबाद मधले शेतकरी असतील, बीडमधले शेतकरी असतील अथवा रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या सर्व ठिकाणी शेतकरी आपले आहेत आणि धुळे या सर्व ठिकाणी शेतकरी आहेत ज्यांचे अनुभव आपण काही दिवसानंतर ऐकणार आहोत. तर ह्या सर्वांच्याकडे आपण भेटी करून घ्याव्यात. प्रशिक्षण, भेटी आणि हे युट्यूबच्या वरचं नॉलेज वापर करून स्वतः याच्यावर आपण सुरुवात करावी हे या ठिकाणी मला सांगायचं आहे. या वेबिनारमध्ये या विषयाबद्दल मी एवढं सांगून या ठिकाणी थांबतो आहे. धन्यवाद.